नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण झटपट आणि चमचमीत काळ्या वाटाण्याची उसळ बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी एक वाटी काळा वाटाणा रात्रभर कोमट पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. कमीत कमी 6 ते 7 तास भिजवून घ्यायचा आहे. आता हा वाटाणा स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकायचा. वाटाणा कुकरमध्ये टाकून झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आणि पाव चमचा हळद पावडर टाकायची आणि 1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि कुकरला झाकण लावून कुकरच्या कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. आता इथं कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी तव्यावरती 2 चमचे तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा लांबसर चिरून टाकायचा आणि कांदा व्यवस्थित सोनेरी रंगावरती परतवून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकता कांदा सोनेरी रंगावरती परतवून झालेला आहे. आता कांदा एका डिशमध्ये काढून घ्यायचा आणि त्याचप्रमाणे खोबरं देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता त्याच तव्यावरती थोडंसं खोबरं टाकायचं, 2 ते 3 चमचे खोबऱ्याचा किस टाकायचा आणि तो देखील सोनेरी रंगावरती भाजून घ्यायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खोबरं भाजायला सुद्धा तेल टाकू शकता. आता तुम्ही पाहू शकता 2 मिनिटातच खोबरं अगदी सोनेरी रंगावरती भाजून झालेलं आहे. ते सुद्धा एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि त्याच तव्यावरती पुन्हा एकदा 2 चमचे सफेद तीळ टाकायचे आणि पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटांसाठी सफेद तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. मंद गॅसवरतीच तीळ भाजायचे, खूप जास्त हाय फ्लेमवर भाजायचे नाही, नाहीतर तीळ कडू होतात. आता तीळसुद्धा व्यवस्थित भाजून झालेले आहे, ते सुद्धा डिशमध्ये काढून घ्यायचे आणि हा सर्व भाजून घेतलेला मसाला थोडा वेळासाठी थंड होऊ द्यायचा आणि मगच मिक्सरमध्ये दळायला घ्यायचा. आता मसाला थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घ्यायचा. आता मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यावर त्यामध्ये अर्धा इंच आलं बारीक काप करून टाकायचं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकून वाटण तयार करून घ्यायचं. आता इथं कुकर थंड झालेला आहे, आपण वाटाणे शिजले आहे की नाही ते पाहूया. वाटाणा दाबल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित मॅश होतो, याचा अर्थ वाटाणे व्यवस्थित शिजलेले आहे. आता याच कुकरमध्ये तडका तयार करून घेऊया. कुकरमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये तयार केलेलं वाटण टाकायचं आणि मंद गॅसवरती वाटण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते पाणी देखील वाटणामध्ये टाकायचं, म्हणजे भांड्याला लागलेलं वाटणसुद्धा वाया जाणार नाही. अगदी 3-4 मिनिटांसाठी वाटण मंद गॅसवरती परतवून घ्यायचं, म्हणजे त्याला छान तेल सुटतं आणि भाजीला छान तरी येते. आता तुम्ही पाहू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते वाटणसुद्धा धुवून टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी वाटण व्यवस्थित परतवून घेऊया. आता 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता वाटणाला पुन्हा एकदा तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पावडर मसाले टाकूया. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट पावडर जे आपण घरात नेहमी वापरतो ते, अर्धा चमचा साठवणीचा काळा मसाला, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धनेजिरे पावडर आणि चिमूटभर हिंग टाकायचा. आता यातले कुठलेही मसाले तुमच्याकडे नसतील तर त्याऐवजी तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते वापरले तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मसाले वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी पुन्हा एकदा परतवून घ्यायचं. त्यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा. त्यानंतर टोमॅटो व्यवस्थित परतवून झाल्यावर त्यामध्ये शिजवलेले वाटाणे टाकायचे. वाटाणे आणि पाणी सोबत टाकायचं नाही. पाणी आणि वाटाणे वेगळे करून नुसतेच वाटाणे अगोदर टाकायचे, ते सुद्धा व्यवस्थित परतवून घ्यायचे. वाटाणे परतवून झाल्यावर यामध्ये वाटाणे शिजवण्यासाठी जे आपण पाणी वापरलं होतं ते पाणी टाकायचं आणि भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची. इथे मला भाजीचं प्रमाण कमी लागतं, त्यामुळे जे शिजवण्यासाठी पाणी वापरलेलं होतं तेवढंच पाण्यामध्ये भाजी परफेक्ट झाली. मला वरतून दुसरं साधं पाणी टाकायची गरज पडली नाही. तुम्हाला जर भाजीचं प्रमाण जास्त लागत असेल तर तुम्ही वरतून साधं पाणी थोडंसं गरम करून ते सुद्धा टाकू शकता. आणि हो, तुम्हाला जर रस्सा खूप जास्त पातळ झाला असं जर वाटत असेल तर यातलेच थोडेसे वाटाणे घेऊन मिक्सरमध्ये थोडेसे बारीक करून ते सुद्धा यामध्ये टाकू शकता, जेणेकरून भाजीचा रस्सा छान मिळून येईल. इथं भाजी व्यवस्थित घट्ट झालेली आहे, मिळून आलेली आहे, त्यामुळे मला वाटाणे दळून टाकण्याची गरज पडली नाही. आणि तुम्ही पाहू शकता भाजीला कटसुद्धा अगदी व्यवस्थित आलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.